आज आपण आदरणीय संजूभाऊ गायकवाड यांच्या निमित्ताने सर्वजण एकवटलेलो आहोत. चळवळीत काम करणारे सर्व तोलामोलाचे सहकारी, नेते आणि सर्व महिला बांधव, सर्वांना माझा क्रांतीचा, सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज बुलढाण्याच्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं विविध गोष्टी घडल्यात बुलढाण्याच्या राजकारणामध्ये आणि माझे मार्गदर्शक आदरणीय हिरोळे साहेबांना जे वंचित पक्षाने एक उमेदवारी जाहीर केली होती, खूप चांगल्या पद्धतीनं तयारीसुद्धा केली होती, परंतु काँग्रेसचा नेहमी एक मागासवर्गीयांवर अन्याय करण्याचा एक त्यांचा जो काँग्रेस पक्षाची जी एक फक्त ते नावापुरतं मागासवर्गीयांना जवळ घेतात आणि नेहमी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. त्याचंच एक उदाहरण आपल्याला संगीताताई हिरोळे यांच्या माध्यमातून दिसून आलं. वारंवार युतीसाठी अगोदर चर्चा झाल्या काँग्रेसच्या आणि वंचितच्या की बा आपण युतीमध्ये लढू आणि एक प्रकारे त्या त्या हिशोबाने आम्ही सर्वांनी कामही केलं, परंतु शेवटपर्यंत त्यांनी आम्हाला शेवट ठेवलं, फक्त आश्वासनं देत गेले आणि शेवटी जे करायचं शेवटी त्यांनी आपल्या समाजाच्या व्यक्तीला एक त्यांच्यावर अन्याय केला आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचा विश्वासात न घेता त्यांचा एक आपल्या मागासवर्गीय नेत्याचा बळी घेण्याचा, राजकीय बळी घेण्याचा त्यांनी एक एक क्रूर प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रयत्नांना आपल्या सर्व आंबेडकरवादी विचारांच्या लोकांनी एकत्रित येऊन या लोकांना उत्तर देण्याची आज वेळ आहे. म्हणून सर्वांनी आदरणीय साहेबांनी आमच्या सर्वांशी चर्चा केली आणि चर्चा करून आम्हाला सुद्धा विश्वासात घेतलं की आता आपलं पुढचं पाऊल काय असायला पाहिजे. तर मी लहानपणापासूनच आदरणीय संजू भाऊंचा आदर्श घेऊन त्यांच्या माध्यमातूनच काम करत आलोय, परंतु जेव्हा जातीचं समीकरण आलं, समाजाच्यासाठी जे साहेबांचं योगदान आहे ते बघून मी साहेबांच्याकडेच होतो पूर्ण ताकदीने आणि ते जाहीरपणे होतो. परंतु हे जे काँग्रेसने जे काही केलेलं आहे पद्धतीने ते वागलेले आहेत, त्या लोकांना खरं आंबेडकरवादी लोकांनी एक प्रकारे उत्तर देण्याची आज गरज आहे. म्हणून साहेबांनी निर्णय घेतला की आपण सर्व एकत्रित येऊ आणि बुलढाण्याच्या विकासाला एक चांगल्या पद्धतीने पुढे नेण्याचं काम जे संजू भाऊंनी केलेलं आहे त्यांना आपण बळ देण्याचं एक काम करू. तर त्या निमित्तानं आदरणीय पूजा काकू गायकवाड असतील यांना समर्थन देण्यासाठी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आपण सर्व एकत्रित झालेलो आहोत. बुलढाण्याचा विकास आपण सर्व बघतच आहात, इतका चांगल्या पद्धतीने विकास झालेला आहे की ते आतापर्यंत कोणी केला नाही. तर त्यामुळं परत ह्या विकासामध्ये विकासाला अधिक गती देण्यासाठी अर्व आपण सर्व कुणी भावनिक न होता, कारण की भावनिक होऊन मागच्या वेळेस दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये आपण भावनिक होऊन निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयाचा पश्चाताप आपल्या बुलढाण्याच्या विकासाला आणि समाजाच्या विकासाला एक ब्रेक मिळाला होता. चुकीच्या पद्धतीनं नुसतं वारंवार आश्वासन दिले, भावनिक करण्यात आलं आणि भावनिक करून आपल्या सर्वांचा जे नुकसान झालेलं आहे ते कधीच भरून निघणार नाही.
समिती आहे ती मागासवर्गीयांना नेहमी गृहीत धरून चालतात. त्यांना वाटतं की हे आपल्या घरचेच मतदान आहेत. तर त्यांना मी इथूनच इशारा देऊ इच्छितो की तुम्ही गृहीत धरणं चालू नका. आम्ही सर्व सुज्ञ सुज्ञ आहोत, सजग आहोत आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्व एकीचा निर्धार केलेला आहे आणि आमचे मतांचं कुठे ध्रुवीकरण होणार नाही, विभाजन होणार नाही, यासाठी आम्ही सर्व युवक, तरुण, सर्व ज्येष्ठ मंडळी पूर्ण पूर्ण पद्धतीनं मदत सुद्धा करणार आहोत आणि तेही जाहीररित्या करणार आहोत. कुठल्याही छुप्या पद्धतीनं आम्ही येणार नाही आहोत. जे आहे आज साहेबांच्या माध्यमातून जाहीररित्या आम्ही आज काँग्रेसला सुद्धा आवाहन करतोय की तुम्ही आम्ही तुम्ही आमच्या मागासवर्गीय नेत्यांचं, मागासवर्गीय एक चांगल्या चारित्र्यवान लोकांचं जर तुम्ही राजकीय बळी घेणार असाल तर सामान्य आंबेडकरी, आंबेडकरवादी तरुण आणि आंबेडकरवाद चळवळीवर प्रेम करणारा व्यक्ती तुमच्या मनसुब्यांना पूर्ण होऊ देणार नाही. आणि जे नगराध्यक्ष आम्ही मागच्या वेळेस वंचितवर कुठल्याही पद्धतीनं विचार केला नाही की तो कुठला मुस्लिम आहे किंवा कुठला, मागे सुद्धा ते एक वंचितच्या वर विजयराज शिंदे नावाचा व्यक्ती उभा केला होता, तर तोही ब्राह्मण गुरव समाजाचा होता. म्हणजे मी अल्प अल्प समाजाच्या लोकांना नेहमी आम्ही पाठीशी उभे राहिलो. पण जेव्हा कुठं आमचा बौद्ध समाजाचा व्यक्ती आज जो सगळ्या पद्धतीनं तयार आहे तर त्याला सुद्धा जे डावलण्याचं काम या लोकांनी केलं, म्हणजे यांना फक्त आम्ही मतासाठी हवेत का? तर हे मतासाठी जे आम्हाला जे गृहीत धरलेलं आहे यांनी गृहीत धरू नये. आणि आमच्या वस्त्यांमध्ये विनाकारणचं येऊन जे लोकांनी आमचा समाजाच्या नेत्यांचा हिरमोड केला, नेहमी नेहमी आम्हाला डावललं गेलं, अशा लोकांना आज आपल्याला सर्वांना एक समाज म्हणून उत्तर देण्याची गरज आहे. आदरणीय संजूभाऊ यांनी माझे जे समाजातील जे बौद्ध बांधव आहेत अनेकांना कमीत कमी सहा ते सात जणांना उमेदवारी आदरणीय संजूभाऊंनी दिलेली आहे. आतापर्यंत कुठल्याच पक्षाने बौद्ध समाजाला अशा प्रकारचा न्याय दिलेला नाहीये. आमचं एवढंच म्हणणं आहे की आंबेडकरवादी विचारांचं विचारांचे लोक हे सभागृहात पोहोचले पाहिजेत, हाच आमचा एक ध्येय आहे. आणि त्या ध्येयाला आदरणीय संजू भाऊंनी एक चांगलं मूर्तिमंत उदाहरण म्हणून आमच्या भावांना सुद्धा उभं केलेलं आहे. त्यांच्या सुद्धा भविष्यामध्ये आम्हाला सर्वांना समाज म्हणून पाठीशी उभं राहायचं आहे. आपल्या समाजाचं मतदान हे निर्णायक आहे. आपण जर मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला एक चांगल्या पद्धतीवर म्हणजे एवढ्या सन्मानाच्या ठिकाणावर पोहोचू शकतो, तर माझं म्हणणं आहे आता भावनिक होऊ नका, विकासाला प्रोत्साहन द्या, विकासाला चालना म्हणून एक बळ देण्याचं काम आदरणीय संजू भाऊच्या माध्यमातून इथं आहे. आणि मी सांगतो, लोक म्हणत असतील की वंचितनं माघार घेतली आणि कोणाचे चान्सेस वाढले, हे सर्व आम्ही साहेब भुलताप आहेत, यांना कोणी बळी पडू नका. आजच्या कंडिशनला निर्णय
त्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचाही काँग्रेसने अपमान केला आहे.
हो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बघा, एक सर्वात लक्षात घ्या की जेव्हा वंचितची आणि काँग्रेसची कधीच युती होत नव्हती, परंतु आदरणीय साहेबांच्या प्रयत्नामुळेच वंचितची आणि काँग्रेसची युती होण्याचं महाराष्ट्रात चित्र दिसलं. वंचित आणि काँग्रेस हाडाची वैरी होती, परंतु साहेबांच्या माध्यमातून ते महाराष्ट्रभरामध्ये एक चांगला प्रयोग घडणार होता, त्यासाठी प्रयत्नशीलही होते. परंतु काँग्रेसचे जे नेते आहेत, जे सध्या प्रदेशाध्यक्ष आहेत, यांनी सुद्धा शेवटपर्यंत आश्वासने देत गेले की आपण करू करू. आणि हा काही विषय दहा पंधरा दिवसापूर्वीचा नव्हता, हा विषय सहा महिन्यापासूनचा आहे. तुम्हाला मी आज सांगतो, सहा महिन्यापासूनचा हा विषय सुरू होता की ते म्हणतात की यांची तयारी नाही. आपली सर्वांची तयारी होती, परंतु यांनी शेवटी युतीत घेऊ युतीत घेऊ आणि शेवटी वेळेवर सांगितलं की आम्ही आमचं सर्व ठरलेलं आहे, आम्ही फार पुढे गेलेलो आहे. हा एक प्रकारचा चुकीचा मेसेज त्यांनी दिला आणि वंचितची युती तोडली. वंचितची युती इथेच नाही तर महाराष्ट्रभरातल्या विविध ठिकाणी तोडलेली आहे. आताच ते अविनाश भुसीकर म्हणून वंचितचे नांदेडचे प्रभारी आहेत, त्यांची सुद्धा तिथे साडेतीनशे जागा होत्या, साडेतीनशे पैकी फक्त तीन जागा देण्याचं म्हणजे एक प्रकारचा अपमान करण्याचं काम ह्या काँग्रेसनं केलेलं आहे. ती सुद्धा युती तुटलेली आहे. आता वेळ अशी आली, म्हणजे युती तुटण्यामागचं कारण एवढंच आहे की त्या लोकांना आपण फक्त मतदानापुरते हव्या. मतदानापुरते जर हे आपला विचार करत असतील तर मी म्हणतो की आपल्याला सर्वांना सजग राहण्याची आणि एक चांगल्या भावनिक न होता चांगल्या पद्धतीचा निर्णय घेण्याची आज गरज आहे. आजच्या कंडिशनला आदरणीय काकूंचं चांगल्या पद्धतीनं सीट निघत आहे. आपल्याला आपले जे काही मतदान आहेत ते मतदान एक बोनस स्वरूपामध्ये त्यांना मिळवून द्यायचे आहेत. त्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहायचं आहे. येत्या काळामध्ये बूथ निहाय असतील सगळे आपल्या वस्त्यांमधून सगळ्यांमधून आदरणीय संजू भाऊला आणि त्यांच्या उमेदवाराला फक्त हिरोळे साहेबांच्या शब्दामुळं फक्त हिरोळे साहेबांच्या शब्दामुळं लीड मिळणार आहे, हे मी सर्वांच्या वतीनं आज जाहीर करतो. आता कुणी भावनिक होऊ नका. खूप जण प्रभागातून येतो, त्या प्रभागामध्ये सुद्धा जे विद्यमान मागच्या वर्षीचे जे नगराध्यक्ष होते ते माझ्या प्रभागातून नगरसेवकला उभे राहिलेले. म्हणजे एक प्रकारे लोक एस पी बांधलेलो त्यांना ते होमगार्डची परीक्षा देऊ राहिले, अशी कंडिशन त्या लोकांनी केली. तर त्यांना सुद्धा आम्ही आमच्या प्रभागातून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाहीये आणि त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ आम्हाला आहे. आणि आज सर्वजण इथं उपस्थित राहिलात आणि पूर्ण ताकदीनं या येत्या निवडणुकीच्या रिझल्टमध्ये आपण आपल्या मतदान स्वरूपामध्ये त्या रिझल्ट दाखवून देऊ आणि त्याचा निर्धार करू. एवढंच बोलतो, गडबडीमध्ये बोललो असं काही बोलण्याचं काही.